आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, कार्यक्षम आणि अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी सेवा ही संघटन अभियान अंतर्गत नगरसेवक हरिदास कृष्णा चरवड यांच्या माध्यमामधून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. खडकवासलाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या निधीमधनं वडगाव बुद्रुक येथील सर्वे नंबर पंचावन्न इथे रस्ता काँक्रिटीकरण करणं या कामाचा भूमिपूजन समारंभ, रक्तदान शिबिर तसेच शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार भीमराव अण्णा तापकीर, पुणे शहर भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे, सरचिटणीस रवी जोशी तसेच सरचिटणीस साळेगावकर, बापू माणकर, सुशील मेंगडे, मंडल अध्यक्ष यशवंत लायगुडे तसेच भाजप युवा मोर्चाचे सारंग नवले, सचिन मनेरे, केदार जाधव, राहुल पवार तसेच शिवाजी अप्पा येवले, सुहास पवार, चंद्रकांत पवळे, सूरज मरगळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
फडणवीस साहेब यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. हे कारण त्या ठिकाणी हरिदासजी चरवड जे वडगाव सिंहगड रोडचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे आणि हे रक्तदान यशस्वीपणाने जास्तीत जास्त रक्तदात्यांना त्या ठिकाणी एकत्रित करून एक चांगला असा कार्यक्रम चरवड आपल्या हरिदासजी ते घेत आहे. मनापासून त्यांचं सुद्धा मी हरिदासजीचं मनापासून अभिनंदन करेल की मुळातच हरिदासजी हा एक चांगला नगरसेवक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि हे काम करत असताना कोणतंही काम असो, प्रदेशाने सांगू त्या ठिकाणी किंवा मग आपल्या शहरातकडून भारतीय जनता पार्टीकडून जर एखादं काम जर आलं किंवा एखाद्या सूचना आल्या, कोणताही कार्यक्रम घ्यायचा असेल ते कार्यतत्परतेने हरिदासजी चरवड घेत आहेत. आज रक्तदान शिबिर होत आहे, परंतु त्याचबरोबर त्यांनी ठरवलं की या भागामध्ये एका रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजनाचा सुद्धा कार्यक्रम आपण आला तर आम्ही घेऊ. नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते, निमित्त होतं साहेबांचा वाढदिवस, परंतु हरिदासजी चरवडने सुद्धा हा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या मोठ्या उपस्थितीमध्ये सोसायटीचे असणारे चेअरमन, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने राज्यभर सर्व मंडल स्थानावरती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचं आयोजन, रक्तदान महायज्ञाचं आयोजन हे करण्याचा संकल्प केलाय. आणि मला सांगायला आनंद होतो की आज पुणे शहरामध्ये जवळजवळ तीस ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं गेलंय. आमचं त्या त्या ठिकाणचं मंडल युनिट हे त्या भागातल्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना आवाहन करून या रक्तदान यज्ञामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करतात. आपल्याला माहिती की रक्तदानाची आवश्यकता किंवा रक्ताची आवश्यकता अनेक रक्तपेढ्यांना असते, त्यामुळं एक सामाजिक बांधिलकी जपत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी केला जातोय. या ठिकाणी मी हरिदासजी चरवड असतील, आमचे लायगुडे जे असतील, सर्वच या भागातले कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो की अशा सामाजिक जाणीवेतनं आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम केलं पाहिजे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तदान करून देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित केला गेला.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघातील सर्वच आमच्या कार्यकर्त्यांच्या तर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य, आनंदी जीवन त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. महाराष्ट्राचा सह्याद्री यांनी हिमालयाचं नेतृत्व करावं असं सर्व महाराष्ट्रातील जनतेचा जनतेची तीव्र इच्छा आहे आणि ती शक्ती, ती ती प्रेरणा माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना ईश्वराने द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला वाटतं तळागाळामधील प्रत्येक व्यक्तीला, महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेमधील प्रत्येक माणसाला असं वाटतं की ज्या महाराष्ट्रामध्ये नेतृत्व जे आहे ते लोकांसाठी काम करणारं एकमेव नेतृत्व जे आहे ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे. आणि म्हणून शेतकरी असतील, महिला असतील, क्रीडा क्षेत्रातील क्रीडा काम करणारे लोक असतील, सर्वच विद्यार्थ्यांना मनापासून वाटतं की असं नेतृत्व जे आहे ते निश्चितपणे चांगलं काम आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यांना शुभेच्छा. सर्व आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन खडकवासल्याचे आदरणीय आमदार भीमराव तापकीर यांच्या हस्ते झालं आणि प्रमुख उपस्थिती पुणे शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे यांच्या उपस्थितीमध्ये हे रक्तदान शिबिर शिबिर झालेलं आहे. त्यानिमित्ताने पूर्ण खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये आपण परीक्षा पॅडचं वाटप करतो. त्याचा शुभारंभ आदरणीय पुणे शहराचे अध्यक्ष धीरजी घाटे यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच विविध विकास कामांचं भूमिपूजन सुद्धा माननीय आमदार भीमराव तापकीर यांच्या निधीमधून त्यांच्या हस्ते उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. विविध कार्यक्रमाचं आयोजन आज या कार्य या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सिंहगड मंडलाचे अध्यक्ष आदरणीय यशवंतजी लायगुडे असतील, युवा मोर्चाचे विशाल उभे असतील किंवा सरचिटणीस सचिन मनेरे असतील, सर्वच पुणे शहराचे युवा नेतृत्व सारंग नवले असतील, सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.